नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी माहिती तंत्रज्ञान केंद्रामध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी आलो आहे भगवान सीताराम बागुल यांचं गाव आहे हट्टी खुर्द, तालुका साक्री, जिल्हा धुळे.
सीताराम बागुल.
आपण गेल्या मागच्या एका महिन्यापूर्वी हा पॉईंट दिला होता. तर इथली खोली इथं म्हणजे हा जो परिसर आहे, तर त्यांनी हा बोर केला आहे 1005 फूट. 1001 फुटाला त्यांना जवळजवळ 3 इंची, 2.5 ते 3 इंची. आत्ताही बघू शकता तुम्ही, लाईव्ह कंटिन्यू हा बोर चालू आहे. तर त्यांनी याच्यापूर्वी याच भागात पहिला बोर केला होता आपण.
हो.
हां.
तिथंच.
तर इथून अंदाजे एक 20-25 फुटावर त्यांनी बोर केला होता. त्याला काही पाणी लागत होतं?
नाही नाही.
त्याला अजिबात किती केला होता?
1200.
1200 फूट केला होता. बरेच शेतकरी म्हणतात इथं बोर घेतला, इथं पाणी लागलं नाही, पण इथं तसं काही नसतं. आपण ग्राउंड डिटेक्टरच्या साह्याने, स्कॅनरच्या साह्याने, पितळी रॉड, नारळ या सगळ्या पद्धतीनं हा पॉईंट दिला होता. आता किती दिवस?